पुण्यातील गुंडगिरी अजून कमी होताना दिसत नाहीये. शहरातील पोलीस कर्मचारीच सुरक्षित नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सेनापती बापट रस्त्यावरील रत्ना हॉस्पिटलच्या परिसरात चार दारुड्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याप्रकरणी चतुःशृंगी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस कर्मचारी सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेचं काय असा प्रश्न पुन्हा उपस्थित झाला आहे. कोम्बींग ऑपरेशन करून घरी परत निघालेल्या पोलीस कर्मचाऱ्याला रिक्षात डांबून मारहाण केल्याने शहरातील कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार, चंद्रकांत जाधव असे पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. मारहाणीनंतर चंद्रकांत जाधव यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. रत्ना हॉस्पिटलच्या परिसरात आले असता चौघेजण त्यांना रस्त्यावर एका रिक्षात मद्यप्राशन करताना दिसले. जाधव यांनी वाद घालणाऱ्या चौघांना हटकवले आणि गोंधळ घालत असल्याचा जाब विचारला. त्यांना त्याचा राग आला. चौघांनी जाधव यांना धमकावत आम्हाला माहीत आहे तू पोलीस आहेस, परंतु तू इथला पोलीस नाहीस, त्यामुळे तू आम्हाला शिकवू नको असे म्हणत दम भरला. त्यानंतर चौघांनी जाधव यांना रिक्षात डांबून बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. आरोपींनी जाधव यांच्या डोक्यावर दगडाने मारहाण केली. आपली सुटका करून घेतल्यानंतर जाधव यांनी मोबाईलमध्ये आरोपीचे फोटो काढले. तो मोबाईल त्यांनी हिसकावून घेतला. सर्वात गंभीर प्रकार म्हणजे जाधव हे पोलीस असल्याची माहिती असताना देखील निरवाडलेल्या गुन्हेगारांप्रमाणे चौघांनी त्यांना मारहाण केली. हा प्रकार घडल्यानंतर जाधव यांनी ओळखीच्या चतुःशृंगी पोलीस ठाण्यातील एका अधिकाऱ्याला फोन करून आपल्याला मारहाण झाल्याचे सांगितले. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.